केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याचे अधिकार राज्य सरकारला असल्याचा ऐतिहासिक निकाल सुप्रीम कोर्टाने दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दिलेला आहे. त्याच आधारावर हरियाणा, तेलंगणा, आंध्र प्रदेश येथील राज्य सरकारांनी अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करून त्यांची अंमलबजावणी सुरू केली आहे. याच मागणीसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीसशे शहाण्णव पासून सातत्याने आंदोलन, मोर्चे सुरू आहेत, पण महाराष्ट्र सरकार याबाबत गंभीर नसल्याचे जाणवत आहे. त्यामुळेच मातंग समाज आणि इतर जाती अस्वस्थ आहेत. मातंग समाजाने यापूर्वी जवाब दो आणि दवंडी मोर्चा असे लाखोचे मोर्चे केले आहेत. त्यामुळे सरकारने निवृत्त न्यायाधीश श्री अनंता बदर यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास आयोग नेमला आहे. आयोगाने आतापर्यंत उपवर्गीकरणाचे मॉडेल बनवून शासनास सादर करणे गरजेचे होते, परंतु अद्याप तसे झालेले दिसत नाही. त्यामुळे सरकारने यामध्ये लक्ष घालून बदर समितीकडून तात्काळ अहवाल मागवून घ्यावा आणि येणाऱ्या मे एक मे या महाराष्ट्र दिनी आरक्षण उपवर्गन वर्गीकरणाची घोषणा करावी, नाहीतर वीस मे दोन हजार पंचवीसला आझाद मैदान, मुंबई येथे प्रचंड मोठे जन आंदोलन करण्याचा इशारा आज तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवून सकल मातंग समाजाच्या वतीने देण्यात आलेला आहे. निवेदन देण्यापूर्वी गोंडवाना महाविद्यालय, जिवती येथे सकल मातंग समाजाची बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री गुणवंत कांबळे हे होते. बैठकीचे प्रास्ताविक सकल मातंग समाजाचे समन्वयक श्री डॉक्टर अंकुश गोतावळे सर यांनी सूत्रसंचलन केले. श्री रमाकांत जंगापल्ले यांनी आभार प्रदर्शन तर अंबादास कंचकटले यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी निवेदन देताना प्राध्यापक सुग्रीव गोतावळे, प्राध्यापक नरसिंग लिंबोरे सर, श्री देवीदास कांबळे, भानुदास जाधव, विजय एल गोतावळे, डॉक्टर चरण केदासे, श्री बारशे सर, श्री गोविंद वाघमारे, जयराम मोरे, श्री नवनाथ जांभळे, दिगंबर केंद्रे, श्री रणजित सूर्यवंशी, बालाजी पलमेटे, श्री रवी कांबळे, संतोष गोतावळे, धर्मा गोतावळे, श्री पंढरी घोसे, पंढरी वाघमारे, बालाजी वाघमारे, दिगंबर कलवले, नागनाथ कांबळे, बालाजी वाघमारे, दीपक खंडेबाग, श्री लहुजी गोतावळे, संजय भालेराव, श्री विजय गोतावळे, श्री परमेश्वर कांबळे, श्री दीपक गोतावळे, बाबू कांबळे, अजय नरहरे, श्री यादव भालेराव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
आज दिनांक वीस मार्चला तहसील कार्यालय जिवती येथे अनुसूचित जाती आरक्षणाची उपवर्गीकरण करण्यासंदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी निवेदन मोहीम राबवली जात आहे त्याचाच एक भाग म्हणून आज जिवतीचे तहसीलदार यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. आणि सदर निवेदन या निवेदनाच्या मा निवेदनामधून आम्ही मागणी केलेली आहे की महाराष्ट्र शासनानं बदर समितीचा अहवाल तात्काळ स्वीकारून एक मेपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये आरक्षणाचं उपवर्गीकरण लागू करावं या मागणीसाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. या याच प्रमाणे पुढील महिन्यामध्ये आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सुद्धा निवेदन देणार आहे. आमचा हेतू हाच आहे, तेलंगणा, हरियाणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश यामध्ये या ठिकाणी ज्या पद्धतीनं आरक्षणाचं उपवर्गीकरण झालेलं आहे ते उपवर्गीकरण या चालू सत्रामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ झाला पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही समस्त बांधव इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तर ते उपवर्गीकरण करावं शासनानं, आमच्यावर मुंबईमध्ये आंदोलन करण्याची वेळ येऊ नये एवढंच या प्रसंगी मी बोलतो. आरक्षणाचं उपवर्गीकरण, आरक्षणाचे उपवर्गीकरण. धन्यवाद.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.